बघ त्याच्या बायला काय पेटवत बसला रे तुम्ही.
ह्याच्यात कसं कधी गोळा करायचा.
हा, तसंच असतंय ते.
बस भाऊजी, आता काय ह्याला द्या साडी बिडी आणून एखादी नाचतो का उभा राहून?
हा.
हा, हाय नमस्कार सगळ्यांना. बोल पिवड्या. हाय, कशी खाती आणि नाजूक अजिबात. तर बघा विषय काय माहितीये का, आता नाही तर सगळेजण आले, तुम्हाला हलगीचा गाण्याचा हे आवाज येत असेल तर आप्पा आलेत, पांडू तात्या आहे तिकडे, जांभळी खाले, सगळ्यांचा मस्त असा एन्जॉय चाललाय हवेला.
काय
बघा दाजी पण बसले तिकडे, सागर पण येतं, माझा शंभू बसलाय, माझं पिल्लू इथं, माझं एक पिल्लू बसलंय कॅमेरा घेऊन, आणि इथं ही तिसरं पिल्लू आणि चौथं पिल्लू कुठे गेलं काय माहित, बाकीची पिल्लू तिकडे येतं सगळी. तर आलं बघा हे पळत. काय काय तुला धर धर धर. हा दुसरं कोणचं हे संपलं. दाजी ना आता गावात गेलते बघा, त्यावेळेस स्लाइस चॉकलेटी बिस्किट बिस्किट हे खायला आणले लेकरांना सगळ्यांना, तर हे खात बसले तर. आणि आता आम्ही काय करणार आहे माहिती आहे का, अं, भैयानी व्हिडिओ टाकलेला ते दाखवत होता मला. त्याच्या चॅनलचं नाव काय आहे तुझ्या?
शंभू ब्लॉग.
शंभू ब्लॉग्स. तर माझं घर गावाकडचं घर म्हणून व्हिडिओ टाकलाय. भारी तुम्ही सपोर्ट करताय, सबस्क्राईब म्हणजे सपोर्ट करतायत त्याच्या व्हिडिओला, सगळीजण लाईक करतायत, कमेंट करून सांगतायत छान आहे म्हणून. आणि असंच त्याला सपोर्ट करा, कमेंट करा. छान. काय केलं तू? हा पिवड्या लय भारी दिसत होती, केस असे मोठे मोठे होते.
कसला भारी.
तर चला असू दे, आता विषय काय होता माहितीये का, मी ना हे माचीस घेतलंय हातात, कारण आहे ना आता हे माचीस घेऊन आम्ही ना बनवणार आहे हावळा. तर हावळा कशाला म्हणते ते तुम्हाला पण माहितीच असेल, जे शेतकरी त्यांना नक्कीच माहिती असेल. तर इथं ना बघा मी सांगते तुम्हाला कशा कशाला म्हणते ते. हो तिला काय झालं, काय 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 काय. तर आपला हरभरा जो असतो ना, वाळलेला हरभरा, तर तो आणलेला आहे असा एवढा असा आणलेला आहे. आणि त्याला ना आता ही माचीस घ्यायचं आणि अशी काडी लावायची, तो असा पेटणार आणि नंतर ना ती त्याच्या काड्या काड्या जळून जाणार आणि गाठ गाठ खाली पडणार, भाजणार फुटाण्यासारखं. तर त्याला आम्ही हावळा म्हणतो आणि ते मग ते काढून खायचं, भारी लागतं खायला. तर आता आम्ही जाणार आहे हावळा करायला. तर चला मी तुम्हाला पण दाखवते आम्ही हावळा कसा करणार आहे, कसा बनवणार आहे ना, कसा होतोय ते बघू आपण. मी पण म्हणजे कधी केलेला नाही, बघितलाय आणि खाल्लाय, आयता खाल्लाय, केलेला. आज पहिल्यांदा करायला चालले, कारण हरभरा आणून ठेवलंय, आठ दिवस झालं काय करणं झालं नाही. आता म्हणलं सगळी आहे तिथं तर खाते सगळी, त्याच्यामुळं आता आम्ही चाललो या हावळा करायला. तर चला घेऊ हावळा करून.
चला.
अरे तुला माहिती काय येड्या गांडीच्या त्या दुबई सारी पाण्यात गेली की ढग सारं खाली आले तर तुला दिसत नाही वय.
ह्या ही असतं वे हावळा. चल आपलं घेऊन तिकडे जाऊ. तू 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 पिवडी.
तेवढे बी हायला का?
बाय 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 पिवडी.
मग दादा नेमकं म्हणायचं काय?
हा चल.
तिला इकडे यायचं होतं.
हे बघा इकडे हरभरा इथं ती घेऊन जायची आपल्याला आणि तिकडे जाऊन पेटवू, कारण इथे यांचं चाललंय बघा.
वर ढगाला लागले कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागले कळ, पाणी बांधवाला नळ.
चला आणला आता पिवड्याला पण. आणि हे बघा किती मस्त वाटतं आपलं भुईमुग. आणि याच्यातच ना काय म्हणते त्याला, ह्याच्यात काय आहे ग? भुईमुगात काय आहे या? हावरी. भुईमुगात हावरी आहे बघा. कसं किती भारी वाटतंय बघा वातावरण.
बघा आता आम्ही इकडं ना लांब आलो, इकडे भुईमुगात इकडे आणलं ते काय म्हणते ते हावळा इकडे आणलाय ते हरभरा इकडे करू म्हणलं, कारण तिथं जर दूर झाला त्यांचा सगळा ती गाण्याचा म्हणते तरी काय बनवते त्याचा गोठाळा होईल सगळा, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलोय बघा. आणि इकडे बघा भुईमुग आपला असा आलेला आहे. आता खायलाही टाकून पाणी दिले त्याच्यामुळे काळोखी आले त्याला, हिरव्याचा काळा झालाय म्हणजे चांगला चांगला झालाय. आणि त्याच्यात हावरे आले ना त्याला पण हावरे यायला लागले. हावरे म्हणजे तीळ संक्रांतीला जे असतं ना ते ते तीळ लावलेले कुठं कुठं आहेत. तर चला आता इकडे ही पिटून घेऊ आपण. पिवळे आणि भैया तिथंच बसले ते. आता विषय काय झाला माहितीये का, ही ना पाटील एक गच्च भरलेली, त्याच्यामुळे ही एवढं मी याच्यातून काढून ठेवलं या. आणि आता याला पेटवू का तुला? बरं पेटव चल, याचं पण सगळं.
आता डायरेक्ट पेटवायचं होय.
हा हा
ते का टाकून दिलं?
अरे वार असं आहे त्याच्यामुळे इकडून पेटवायचं. तर बघा ही असा आम्ही हावळा बनवणार आहे. तुम्ही कधी बनवलाय का असा हावळा, खाल्लाय का नक्की सांगा कमेंट करून. आमचा तर प्रयत्न चाललाय आता बनवायचा. मग ए सर भाजून सर उठ. मग आम्ही ना खायला करतो इथं, पिवड्या पण तिकडे थांबले बघा. तर विषय ना आता लय करपतय का होतय चांगलं काय माहिती. हे वार आलं तर सगळे इकडे येऊन उठा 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 उठा.
हवा चालू केला का? चल पिवड्या पिवड्या ये.
थांब थांब कृष्णा कृष्णा थांब केल्या.
थांबा, मी शॉर्ट बनवतो.
थांब थांब थांब,
पिवड्या पिवड्या चल. एक सर मागं. पैशा हवळा केला काय?
खाली नको पडू.
हम्म
ते तिकडंच करायचं असतं, लय लांब आणलं इकडे करायला.
तिकडं दूर झालं.
दूर जाईन ना त्यांच्याकडे, त्याच्यामुळे म्हणलं आपलं पटांगणात.
ए भास्कर जाऊ जाऊ ती लय करपाय लागलं.
अगं ते लय करपत असतं, एवढं एवढं जाळ नसतं लागत त्याला.
आ मग आणि मग कसं करायचं असतं?
अगं ते सगळं जळून जातील. अरे अरे पटपट हलवते, इथून सगळं खकट होऊन जाईल. हलवते पटपट, ते सगळं ते जळून जाणार आहे, त्यात काय राहत नाही.
आई नको जळून जाऊ नको.
अगं ते सगळं जळायचं वत खाली ते. अरे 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 ते सगळं ते वत केलं.
<laughs>
मी तुम्हाला या म्हणलं होतं.
सोड,
अहो अहो सगळं खाली काय सगळं खाली
खालीच पडत असतो हावळा.
यो बाबो ड्रिपच्या पाईपान काय बाय हक जळालं हे.
असं असतं अहो, खाली कसं येत आहे आता.
तसंच येत असते ते जळून जाईल सगळं ना असं हे होऊन.
बाबा हे पण जळालं बाई.
बघ त्याची बायला काय पेटवत बसलं तुम्ही.
सगळं ह्याच्यात कसं कधी गोळा करायचा?
हा, तसंच असतंय ते हावळा, नाही तर सगळं जळून जाईल. मग यातलं जळलं असेल सगळा.
कशाचं टाका ते ते टाका ह्याच्यात.
काय म्हणला?
मामा जळून नाही टाकलं, ते सगळं जळून गेलं असतं. मी घरी कसं तरी काढलं थोडस.
झालं वय, खायचं वय आता.
हम्म
पप्पांनी सगळं पाठीतून खाली काढलं, आता सगळं येचून खावा आता.
इथं खावं लागतं, नाही तर ते सगळं इतकं जळ आणि ते हिव झालं असतं सगळं, करपटून गेलं असतं, करपटून गेलं असतं सगळं, माहितीये का?
अरे वा, छान झाले. अ, आ.
आता लय झालं तर गोळा करा.
काहीच नाही झालं का?
हलवायचं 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 आणि
बघ बघ, याला माहिती आहे काय कसं करायचं ते.
काय करायचं, कसं करायचं हावळा?
हलवायचं आणि ते पाणी ओतायचं.
पाणी ओतायचं.
हा, पाणी थोडं ओतायचं आणि
हम्म
अरे म्हणजे तव्यात कसं भाजायचं ते सांगतोय.
आणि आणि ती
हा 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 हा
मिठाचं पाणी टाकून.
खायचं,
आई करते ना, आजी करते ना,
हम्म मीठ
मीठ टाकायचं, खायचं.
<laughs> बरं.
कोण कोण करत?
आजी.
हा बरोबर. कृष्णा सांगतोय ह्या हरभऱ्याचा हावळा कसा करायचा असतो. तर ही बघा असा झालाय सगळा हरभरा. आणि दाजी आलं म्हणले सगळा जळून जाईन, म्हणून दाजींनी सगळा खाली ह्याला पसरवलाय बघा. तर आता ही सगळा एक एक करून इचून पाठीत टाकायचा आहे आणि मग न्यायचा आहे त्यांच्याकडे खायला. आणि खावा. कृष्णाने पूर्ण रेसिपी सांगितली मिठाचा हरभरा कसा बनवायचा ते हावळा.
आजी आलं
नारळ वय नाही पाडलं
मग असे पाडलं काय? पाडलं ना इथं काय बारीक.
चालत लागत आणि तिथे एक आहे.
काल, काल पाडलं काल.
हा.
हा
मम्मी हरभरा खायला आल्यात बघा मम्मी.
आले आले आले. आव
आणि इकडं पिऊ वहिनी. वहिनी हाय कर कॅमेरा.
आवले करत नाही. हाय.
हॅलो मित्रांनो, आज इकडं नारळ आहे.
नारळ पाडायचंय का?
नाही, हे बघा त्या शेंगदाण बसलेत.
शेंगदाणा नाही ते हरभरा इथं.
हरभरा बघा, हे बघा हरभरा. हे दिसतोय का तुम्हाला हरभरा? हा,
हाय कर हाय कर हाय कर हाय कर. हो.
हे बघ, पडला नादात खायच्या हरभरा.
पडला का?
जसं एक फुटतो दुसरा.
पिवड्या तू आली वय हावळा खायला आली तू? होय ग. हे तिकटच इथं हो की भाजलेलं इथं पिवड्या. हो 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 की भाजलेत. हो
अहो एकदम राखत झाली.
राखच झाली का? अगं भाजलं नाही तर काय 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 सगळं करपून गेल्या तर बघू. हे बघा असं झालं या.
मला दे ते, मला दे,
खावा. हा हो गेला दिती.
पप्पाला द्यायचं, पप्पाला.
<laughs> बाबा एकटंच येतोय तिथं, सगळे आहेत तर सगळ्यांनाच न्यावं लागन ना, त्याच्यामुळे ही गोळा करून सगळं पाटीत भरा, सगळंच घेऊन जाऊ तिकडं.
दे ना, दे, मी नेतो त्याला. दे दे.
चला आता घेतोय हे खाऊन.
अख्खा दिवस घालावा लागेल मग.
हावळा कसा झाला नक्की सांगा. हाय का पिवड्या? हाय म्हण पिवड्या.
तू आई म्हण, हाय म्हण, हाय मम्मी हाय म्हण,
बघ बघ पिवड्याला सुद्धा कळतं या, हाताने हाय म्हणतात ती.
हाय.
दम देऊ नका.
हाय हाय. तर ही बघा दाखव का काय एवढा हरभरा काढलेत बघा मामाला न्यायला स्वीटीने.
मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी वारं सुटले आज.
तर आता मामाला स्वीटी हरभरा घेऊन जाणार आहेत. तर चला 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 लवकर चला चला. हे पिवड्याला घे, ते राहू दे ते राहू दे ते राहू दे. पूजा वारं सुटलंय किती कसलं हे बघा, मस्त असं वारं सुटलेलं आहे. तिला घे, चल चल चल. तर चला आता इकडे बघा स्वीटी ना मामाला हरभरा घेऊन चालली. आव आव नारळ होय, अरे बारकसा नारळ पडला नाही इथं बघा नारळाच्या झाडाचा.
नारळ. हे बघा, इथून नारळ पडलं तिथं.
तर इकडे ही काय त्यांची शूटिंग चालू आहे, थांबा
मामाला आणलंय.
बघ हे हात केला लगेच समोर.
दे की मग त्याला.
थोडस
थांब, त्यांचं चाललंय ते हो दे त्यांचं.
ते म्हणलं होते टायमाला
त्याच्यात परत ते राडा होते होईल आता.
नाही येणार.
आता मध्ये जे म्हणलं तर ते ह्याच्यावर पंच मारा. अश्विनी हे ना जगू कसा तुझ्या बिना मी राणी अशी तू लगे कशाला तुझ्या गाण्याची पंचायत करून ठेवली.
काय
आता शब्द असा असल्यावर आम्ही काय म्हणायचं? या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, बसा भाऊजी.
थांब थांब थांब.
आता काय ह्याला द्या साडी बिडी आणून एखादी नाचतो का उभा राहून
आता बायाची गाणी म्हणताय म्हणल्या बाया अंगात घुसणारच की माझ्या.
गाड्याची म्हणू
गड्याची म्हणा की जरा अशी मर्दागत म्हणा की.
नाही गं बाबा, बस म्हणू.
चिव चिव चिमणी चल. आयु बोर गेली होय, बोर पण जाते लगेच.
हा, चुचू चिमणी चारा खाती बू.
बोर चारा खायच्या आधी पाणी प्यायच्या आधीच
चारा खायच्या आधी.
नाही नाही, तू तू नीट घेतलं नाही ना चिव चिव.
बोर गेली.
तिने ती चिव चिव केलं की आता धक धक करते तर
हा हा
चुचू चिमणी चारा खाती पाणी
ते हात दाखव की त्याचा.
मस्ती का मस्तीवाली
पिती बू.
आले का? लय लांब गेली.
भूर जाते.
हा नाच.
हा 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 वाजवा ना वाजवा.
हा नाच. हा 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 नाच.
हा, हा. नाच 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 नाच.
नाच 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 नाच.
हा
एवढ्या
नाही ती बघते, लक्ष देते.
हा
ते काय हाय की हात हली की बघ,
हा
हा हा
तुला दिसतंय का हात?
ह्याची ॲड
हा.
हात बघ की तू हात हलव की.
हा हा
ई बू.
भूर जाते
आता कंपनीची ॲड बनवायची
पिल्या.
कुठं अगरबत्ती बनवा, धूप बनवा.
आता बघा सगळ्यांसाठी ना मी इथं चहा ठेवलाय, चहा उकळलेला आहे आता ब्लॅक टी मस्तपैकी. आता इदूच्या टायमाला आता सगळ्यांना चहा देते, याचं पॅकअप होईल, जाते ना आपापल्या घरी.
पॅक होईना झालं पॅक, फक्त चहासाठी थांबलेत.
होय मग घेऊ का मग?
हा घ्यायचं.
हा कसला.
हा.